प्रदेशातून या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर आज पोपटभाऊ पताडे यांचा जन्मदिवस आहे. तो जन्मदिवस नुसता पोपटभाऊ पताडे यांचा नसून आपल्या शिवस्वराज्य युवा संघटनेचा सुद्धा आज जन्मदिवस आहे असं म्हणावं लागेल. कारण ही संकल्पना त्यांच्या मनामध्ये आली आणि त्यांनी त्याला एक मूर्तरूप दिलं. कारण आपण बघितलं, जर आपण इतिहास बघितला सर्व मराठ्यांचा, महाराष्ट्राचा, तर कुठंतरी एका माणसाच्या मनामध्ये एक स्वप्न तयार होतं आणि त्याला साकार करण्याचं सामर्थ्य तो उभा करतो. मग छत्रपती शिवाजी महाराजांपासून जर आपण बघितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये कुठंतरी आपल्याला स्वराज्य उभा करायचं ही संकल्पना त्यांच्या मनामध्ये रुजवल्या गेली आणि त्या संकल्पनेला त्यांनी मूर्त रूप दिलं. आणि आपण महाराजांचा इतिहास बघतो, गेल्या 350 वर्षापासून या महाराष्ट्राचं एकच नाव आहे, छत्रपती शिवाजी महाराज. आणि कुठंतरी हा महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण भारताचा इतिहास हा छत्रपतींच्या अवतीभोवती फिरतो. तर ही संकल्पना प्रत्येकाच्या मनात येतं. शहाजीराजांच्या मनामध्ये स्वराज्य उभं करण्याची संकल्पना आली होती, पण काही कारणास्तव त्यांना ते साध्य झालं नाही. पण त्यांनी त्यांच्या मुलाकडून ते साध्य करून घेतलं. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक शक्ती उभी राहते आणि त्या शक्तीच्या अवतीभोवती पूर्ण समाज हा फिरत असतो. आता ताजं उदाहरण आपण घेतलं तर मनोज जरांगे पाटलांचं, म्हणजे एक अतिशय सर्वसामान्य माणूस की ज्या माणसाने आज पूर्ण भारताचं राजकारण हलवलं. म्हणजे ही शक्ती आपण म्हणतो की काहीतरी करायचं म्हटल्यावर कुठंतरी पैसा लागतो, त्याला खूप मोठी टीम उभी करावी लागते. तर याचंही आपण उदाहरण बघितलं की मोठे मोठे मंत्रीपद ज्यांनी भोगलेलं आहे. आज आपण नगरचा विचार केला, एक खूप मोठा माणूस.